बायको काय ब्लॉगर करून टाकलं, बरं काम केलं.
माझी नाही होती.
सॉरी सॉरी, तुझ्या बायकोला म्हणजे ह्या कोणाचा त्याचा युट्यूब चॅनल
त्याचं त्याचं हा स्वतःच.
माझा हो.
आपलं आपलं घेऊन फिरतात चॅनल ते.
माझी ननंद आहे, ती तुमची खूप मोठी फॅन आहे.
Thank you.
Wallpaper पण तुमचाच लावते, डीपी पण तुमचाच लावते. तिला जर हाय साक्षी बोला.
Hi Sakshi, thank you so much, एवढं प्रेम अ, देताय तुम्ही.
आणि हा जो मी कुर्ता घेतलेला आहे तो हँडमेड आहे.
काय म्हणतोस काय?
थांब जरा पकड.
मी टेक्सटाईलची आहे, माझ्यासमोर खोटं बोलू नकोस.
गपरो गपरो, ये काढ देना ब्रो.
तर मित्रांनो, तुमका काय वाटलं मी असा कित्याक नाचतोय? तर मी आज जातोय Ankita वालावलकरच्या लग्नाक. तर आज तुमका मी Ankita वालावलकरचं लग्न दाखवतलंय. तर चला आता पुढे दाखवूया, निघूया आता आपण. आता मी जातो वालावल लक्ष्मीनारायण मंदिरात, त्याचं तकडे लग्न असा. माका ना लय भीती वाटता, कारण लय मोठे इन्फ्लुएन्सर वगैरे असत आणि मी तर आताच नुकताच हे केलंय ना, चॅनल ओपन केलंय, त्याच्यामुळे आता लय भीती वाटतं. म्हणजे पुढे जाऊन काय बोलायचं तास समजत नाही थंय गेल्याच्या नंतर. मी तर रेडी झालंय, ते अजून वाटतं तयारी करतात. कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा, लय भीती वाटतं. आम्ही आमच्या लग्नात अजून ह्या काढलोच नाही हो. तर आता ह्यांची तयारी झाली आहे.
चला लग्नाक जाऊया.
लग्नात चला. तर मित्रांनो आम्ही आता निघतलो. हे बघा हे तयार झालेत.
ये चला आपल्याक जावचा वालावल गावात लक्ष्मीनारायण मंदिर वालावल.
चल चला आता तुमका चला आता तुमका अंकिताचं लग्न दाखवतो. तर चला आम्ही आता निघतो. ओ आई येतच लग्नाक? चला हो, घराकडे जेवण बनवतं लागतं नाही मग.
नाही नाही नाही, घराकडे जेवण आम्ही बनवतो.
<laughs> चला सगळ्यांनी जाऊया लग्नाक जेव. चला बाबा लग्नाक,
हा बरोबर आहेत माझे फोटो उगाच घेऊन.
चला लग्न, चला लग्नाक. नाश्ता करूक थांबलो. उसळ का आणि ते लिमका पितात, गरम झाला म्हणून. नाश्ता करू किंवा नाश्ता करून घेतो. तर हे बघा आता आम्ही पोचलो आहे. ते गाडी लावायला गेले तिथे. चला पोचलो आता आम्ही.
हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
वेगवेगळे ब्लॉगर आहेत का? अरे बापरे, नवरा बायको ब्लॉगर.
हा मग न्यू ब्लॉगर.
अमोल सावंत यांच्या लग्नाला आम्हाला येता आलं नाही, पण तुम्ही आता भेटताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं तुमचं लग्न ऑनलाईन पाहून.
अरे वा,
तुम्ही माझ्या लग्नाला ऑनलाईन येऊ नका, स्वतः या.
आता घरी ये.
हा, कधी बोलवतो जेवायला? आता आहे मी
तर आता अंकिता ताईची एंट्री होतली. हा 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 पिंगाना उडाक लागला.
ऍड करू पाहिजे माझ्या.
नवरीची एंट्री.
नवरीची एंट्री होता. अंकिता अंकिता ताई खूपच चांगला दिसता. नजर नको लागू देत कोणाची, पण खूप भारी दिसता आता.
शुभ कार्य हे गजमुखा देवते झडकरी बागरा. गृह्यते मधुपर्कपो
अरे तुम्ही जेव का दिलात काय? बरे असात? जेव का दिलात काय तुम्ही? अरे हो बघा बंटी कांबळी.
हाय. अरे मी काय
हॅलो,
हे कसं आहेत वहिनी, बरं आहेत सगळं?
मस्त, तुम्ही कशा आहात?
फायनली आमची भेट झाली आहे.
हा ते कोण तिथे आहेत? अरे इथे कुठेतरी आहेत.
आम्ही भेटलो नव्हतो.
कशी आहेस?
मस्त. अमोल कुठे आहे?
हा इथेच कुठे आहे दोन तिथे आहेत.
ते एक्झाम चालू होते आणि अं, माझ्या कॉलेजमुळे मला बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळत नाहीत, सो सॉरी. पण अं, तुम्हाला माझ्या घरी जेवायला नक्कीच यावं लागेल.
आधी तू ये, आधी तू ये.
आधी तुम्ही या आमच्या घरी जेवायला.
ए तुम्ही बोलते असं मला उगाच मोठं झाल्यासारखं वाटतंय, पण नाही.
हा, ते का सगळ्यांका रिस्पेक्ट देऊची सवय आहे.
अ, अमोलची बायको खूप छान आहे आणि ती मला फार आवडते. मी आवर्जून त्यांचे रील्स बघते. तुम्ही पण बघा आणि मला पण सबस्क्राईब करा. हे सांगायचं होतं.
ओके.
फोटोशूट चालू लो आकडे हो कंटाळलो.
अच्छा, दिसतोय याच्यामध्ये मी. नमस्कार, अं, आपण आलेलो आहोत अंकिताच्या लग्नाला. मी छान दिसतोय मस्तपैकी आणि मला फॉलो करा.
आणि माझं पण सांग जरा.
हा, नाव कसं बोल? हा, आरुषी यांनी नवीन एक चॅनल ओपन केलेला आहे.
Aarushree Sawant.
त्यांना खूप सारा सपोर्ट दाखवा. त्यांचा लाफ्टर तुम्ही ऐका, माझ्यासारखाच आहे. आणि त्यांना खूप सारा प्रेम द्या, त्यांना सपोर्ट करा आणि मस्तपैकी काय त्या मॉनिटायझेशन त्यांचं चालू करा लवकर.
काय
तुमच्या दोघांच्या नावामध्ये मी नेहमी कन्फ्युज होतो, तर मी आता पाठ करून आलो घरात घरून.
सावी आहे.
नाही, ती निधी आहे, तू सावी आहेस.
हा,
जो सोबत करायचं जो.
नावामध्ये कन्फ्युजन.
मी आरुषी वगैरे काय बोलणार नाही, मी जोच बोलणार.
काय करायचं आता?
ऐक ना, माझ्या भावाला माहिती होतं की तू माझ्या लग्नाला येणार आहेस, म्हणून त्याने चार सूट घेतले लग्नाला घालायला. आणि त्याने नंतर समजलं की नाही येते, मग तो मला बोलायला लागला, पहिलं सांगायचं, माझे पैसे वाचले असते.
सॉरी यार, तुझ्या भावाचं नाव काय?
ओमकार.
ओमकार. सॉरी यार जरा, पण अं, जेव्हा आता या लोकांना बाळ होईल ना तेव्हा मी येईन.
Big fan, एक नंबर असतात
Thank you
आणि तुमची मम्मी खूप छान आहे,
रील.
तुमचं ब्लॉग
गोड आहे.
thank you thank you.
चॅनलचं नाव काय?
Amol Sawant blog.
अ, तू एकच ब्लॉग आहे?
हो हो हो,
ओके, अमोल सावंत ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या चॅनलला,
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
thank you
Thank you.
कारण कोकणात खूप कमी चॅनल्स आहेत आणि
येस
हो,
जे इकडची ब्युटी आणि आपल्याला सगळे पोचवत असतात पूर्ण महाराष्ट्रभरात. सो अशा चॅनल्सला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या.
येस, आपल्या कोकण आपलाच आहे बाय.
अरे.
सगळे आपली माणसं, <laughs> आपली माणसं आहेत.
हा, आम्ही दोघं पण कोकणातले आहोत, त्याच्यामुळे कोकण बेस्ट.
सबस्क्राईब करा चॅनलला. <laughs>
thank you. माझी ननंद आहे, ती तुमची खूप मोठी फॅन आहे.
Thank you.
Wallpaper पण तुमचाच लावते, डीपी पण तुमचाच लावते. तिला जर हाय साक्षी बोला.
Hi Sakshi, thank you so much. एवढं प्रेम अ, देताय तुम्ही, thank you so much.
चला आपण आता दर्शन घेऊया. वालावलचं लक्ष्मीनारायण मंदिर. आतमधलं शूट करू शकत नाही का? हां वेट. लक्ष्मीनारायण मंदिर हे खूप जुना मंदिर असं ना हो. बघा बांधकाम बघा, एकदम भारीच असा.
पूर्ण लाकडी आहे.
बापरे, अकडे आमका भूक लागली आणि हे बघा यांचा काय फोटोशूट संपतच नाही. काय बोलणार यांका, भूक लागली आहे, चला लवकर.
तुम्ही पुढे चला, लाईन लावा, आम्ही येतो पाठसून.
पाटसून वगैरे लाईन वगैरे काय नाही लावतो आम्ही.
कैसा दिख रहा हूँ? तर अं, तुम्ही बघू शकता की अं, हा जो माझा आउटफिट आहे त्यात नाही, तर हा जो दुपट्टा मी घेतला आहे तो जवळपास टू थाउजंड
सातशे रुपयाचा आहे.
गौरव, ते जेवायला लावायचं.
रुपीजचा आहे. आणि हा जो मी कुर्ता घेतलेला आहे तो हँडमेड आहे.
काय म्हणतोस काय?
थांब जरा पकड.
मी टेक्सटाईलची आहे, माझ्यासमोर खोटं बोलू नकोस.
गपरो गपरो, ये काढ दे ना ब्रो. तर हा हँडमेड आहे आणि हा जवळपास बत्तीस हजार रुपयाचा आहे. आणि त्याच्या खाली जे घातले हे मी भाड्याचं घेतलं आणि त्याच्या पण खाली जे आहे ते मी असंच ते इथे भेटलो कोणाचं तरी.
जे वरचं घातलंय त्याच्यातच पैसे त्याचे संपलेले असत.
दोस्तो दोस्तो दोस्तो,
मला फॉलो करा.
ए चल ना.
काय गो दमला?
दमली नाही, दमली नाही, भूक लागली आहे मला आणि तुमचा फोटोशूट संपत नाही आहे.
हा आता जाऊया जेव, झाले फोटो आता.
चला जेव किलो आता.
मला चांगलं
काय हो? चला जेव जाऊया आता.
मी सगळा घेतलोय जरा जरा.
जरा जरा सगळ्याचं मान ठेवलंय ना,
बाप भात घेतलं.
सगळेजण ठुसतात.
भूक लागली मरणाची.
द्या मला.
बडी सोप आईस्क्रीम पार्टी.
आता पालकमंत्र्यांचं आगमन झालेलं असा, नितेश राणे साहेब.
माननीय नितेश राणेजी इथे उपस्थित आहेत, कणकवली विधानसभेचे माननीय आमदार, त्यासोबत कॅबिनेट मिनिस्टर असून मत्स्य आणि
दादा दादा.
लवकर जा, पुढची पोच घेऊची आता.
तर चला आम्ही आता अंकिता ताई बाय बाय करू जातो. अंकिता ताई सांगा ना एकदा निघतो.
चला येतो,
हो चलो बाय, भेटू.
चला येतो ताई. हो.
चला.
बायको काय ब्लॉगर करून टाकलं, बरं काम केलं.
माझी नाही होती.
सॉरी सॉरी, तुझ्या बायकोला म्हणजे ह्या कोणाचा त्याचा युट्यूब चॅनल आहे.
तेच तेच हा स्वतःच.
माझा हो.
हो तुझ्या बघ, आपलं आपलं घेऊन फिरतात चॅनल ते.
चला बाय.
चलो बाय बाय.
चला बाय, परत भेटूया.
भेटूया.
बाय बाय, परत भेटूया कधीतरी. बाय मयूर वहिनी, Thank you.
काहीतरी नेली आहे.
चलो बाय, भेटूया नंतर परत.
येस, चल अमोल, चला चला
टाटा, भेटूया नंतर.
चला बाय. तो माहिती आहे.
हे आम मी चालू नाही केलं, आता बोल.
ए चल चल, बाय बाय, जावा जाऊ, नीट जा, समजला ना, चल बाय.
तू नीट जा, मुंबई जातो ना?
मस्त दिसतंय मला, भारी दिसतंय अजून सुद्धा. शुभमचा ग्लो आणि त्याचा फेशियल जो आहे त्याचे पैसे वसूल झालेले आहेत. सो मला फॉलो करा तुम्ही, हे सगळे माझे टेक घ्या.
काय नको करू अजिबात. होय होय घेतो.
ही बघा, ही दुसरीकडे चालली, जाते.
ए व्हिडिओ दाखवायचा.
गौराई ताई बाय.
बाय, तुम्ही इथूनच चालत चला ना, आता कुठे जातो आम्ही त्यांच्या घरी जातो, इथे समोरच आहे घर.
होय कुठे जाताय?
चाय पिऊक जातो, चाय पिऊक.
हे बघता ह्या म्हणता मगातपासून ह्या करता बाय बाय, पण अजून जायत नाही.
नाही नाही, बाय बाय काय बाय मग असं बोललं, खरं सांगते, बायकोच्या समोर बोल ना जरा.
काय पण बोला, मंदार स्मार्ट.
तर मित्रांनो अंकिताचं लग्न झालं, आता आम्ही घरात चाललो. तर मागच्या व्हिडिओ तुमच्याकडून माका भरभरून प्रेम भेटला, तर असंच माका भरभरून प्रेम तुमच्याकडून मिळत राहा देत. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं तुमका कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.